स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महत्त्वाचा चिंतन शिबिर आज नागपुरात होत आहे. राज्यभरात वेगवेगळ्या विभागांमध्ये हे चिंतन शिबिर घेतले जाणार आहे, मात्र त्याची सुरुवात विदर्भातून होत आहे आणि पहिला चिंतन शिबिर जो आहे तो नागपुरात पार पडणार आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह पक्षाचे सर्वच मंत्री आणि इतर सर्व मातब्बर नेते जे आहेत ते नागपुरात दाखल झालेले आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा चिंतन शिबिर नागपुरातच का होत आहे हा प्रश्न सर्वांना पडणं स्वाभाविक आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला पश्चिम महाराष्ट्र आहे. तुलनेने विदर्भात आणि पूर्व विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा तेवढा संघटन मजबूत नाही आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Mahayuti आघाडी करून Mahayuti च्या स्वरूपामध्ये उतरणार असल्याचं तिन्ही पक्षाचे नेते सांगत असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विदर्भामध्ये जास्त जागा हव्या आहात आहेत का असा प्रश्न पडतो. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा विधानसभेचा ट्रॅक रेकॉर्ड म्हणजेच आम्ही आठ जागा विदर्भामध्ये लढवल्या होत्या आणि त्यापैकी सात जागांवर आम्ही जिंकून आलो, पंच्याऐंशी ते नव्वद टक्के आमचा स्ट्राईक रेट होता याची आठवण करून दिली. आणि जेव्हा काल रात्री Ajit Pawar यांना हा प्रश्न विचारण्यात आला की विदर्भामध्येच चिंतन शिबिर का, Devendra Fadanvis यांच्या बालेकिल्ल्यात हा चिंतन शिबिर का, तर अजितदादांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. विदर्भ नेहमीच कुणाचाच बालेकिल्ला राहील असं नाही, प्रत्येक निवडणुकीमध्ये विदर्भात वेगवेगळे निकाल येतात आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या परीने या ठिकाणी प्रयत्न करत आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. त्यामुळे जेव्हा आम्ही म्हणजे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते बसतील तेव्हा चर्चा करू आणि समन्वयाने तोडगा काढू, सूचक वक्ते वक्तव्य जो आहे तो अजितदादांचा आहे. आणि त्यामुळे एक असा चित्र निर्माण होत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर Mahayuti म्हणून तिन्ही पक्ष विदर्भामध्येही निवडणुकींना सामोरं जाणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी आधीच्या तुलनेत जास्त वाटा हवा आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.